तर इथे ना फायनली आज आमचं ड्रीम आहे ना कंप्लीट होत होतं. आम्ही आमची कार घ्यायला आलेलो आहे. तर इथे ना एक शोरूममध्ये एंट्री केली ना, तर गाडीचं डेकोरेशनची तयारी चालू होती, ते बुके वगैरे लावायचं. तर डोळ्यामध्ये ना असं पाणी आलं का बाबा कुठंतरी आज आपलं ड्रीम कंप्लीट होऊ राहिलं. कुठंतरी असं मनामध्ये ना खूप आनंदाचे अश्रू होते. ते कोणाला दाखवले नाही, कोणानी ब कोणी बघितलेही नाही, ते बघूही नाही कोणी, कारण ज्याचा त्याचा आनंद ज्याचा त्याचा राहतो. कारण कधी पटकन नजरिया ज रिअल होईल ते सांगता येत नाही. तर इथे ना ही गाडी जी आहे ना, हीच गाडी आम्हाला डिलिव्हरी करायची होती, बलॅनो आहे. तर मला ना बलॅनोमध्ये आम्हाला ब्लॅक कलर हवा होता, पण ब्लॅक कलर काही भेटला नाही. आणि माझं पहिल्यापासून ड्रीम होतं का ब्लॅक कलरची गाडी हवं असायला हवी, पण ठीक आहे, काही नाही, काही काही गोष्टी आपल्या मनासारख्या नाही होती. सगळंच आपल्या मनासारखं झालं असतं तर कसं झालं असतं, जगात राहणं मुश्किल होऊन गेलं असतं. तर इकडे ना जी ब म्हणजे प्रत्येक एक मिडल क्लास फॅमिलीतले ना दोनच स्वप्न राहतात, एक डोक्यावरचं छत आणि एक आपली गाडी. तर हेच आपलं पाहिजेतच पाहिजे प्रत्येकाकडनं. एक स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे का प्रत्येकाला आहे ना या दोन वस्तू भेटायलाच हव्या, इतकीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे, कारण प्रत्येकाला गरज आहे या दोन वस्तूंची. तर इकडे ना याची इतकी सारी चिडचिड चालू होती ना, खूप म्हणजे खूप. याने आज इतका वैताग दिला ना, जी पाच तासाची जी कसर त्यांनी ना माझे पाच मिनटात काढून टाकले, त्यांनी इतका ता त्रास दिला आणि त्यांनी आणि बनीने पाच तासाचा बदला पाच मिनिटात घेतला माझ्याशी, इतका त्रास दिला याने मला. आणि फायनली इथे आम्हाला गाडी आता भेटली. तर चल.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Skyscrapers hum a steady tune. Stars colliding under the moon. Our laughter echoes citywide, a symphony Where hearts collide. The echo of a fleeting glance, lost in the pulse of a reckless dance. Caught in the glow of fleeting time, a spark of love that feels divine. The echo of a fleeting glance, lost in the pulse of a reckless dance. Caught in the glow of fleeting time, a spark of love that feels divine. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Electric bloom, we're alive tonight. Hearts on fire, burning bright. Keep us glowing, let it stay. Forever young in this display.
तर फायनली इथे आम्ही गाडी ना शोरूममधनं बाहेर काढली आणि आम्ही निघालो आता वाळुंज पंढरपूरला. आता वाळुंज पंढरपूर आहे ना जे संभाजीनगरमध्येच आहे, एक पंज शोरूमधनं बाहेर काढली आणि आम्ही निघालो आता वाळुंज पंढरपूरला. आता वाळुंज पंढरपूर आहे ना जे संभाजीनगरमध्येच आहे, एक पंज संभाजीनगरपासून आहे ना एक दहा पंधरा किलोमीटर आहे. तर त्याचंही नाव पंढरपूरच आहे आणि तिथेही विठ्ठल रखुमाईच आहे आणि तिथे ना एकादशीला खूप गर्दी राहते. आता ह्याही दुसरी एकादश होती ना त्यालाही खूप म्हणजे खूप गर्दी होती, पण मग ते आम्ही काही दर्शन घेतलं नाही, आम्ही फक्त बाहेरूनच आलो कारण बनीची खूप जास्त चिडचिड झाली होती आणि त्यामुळे आम्ही काही आतमध्ये गेलो नाही. बाहेरून कळसाचं दर्शन वगैरे घेतलं, शोभामंडपात जाऊन डोकं वगैरे ठेवून आम्ही निघालो. आणि मग त्यानंतर आम्ही ना इकडे जे आमच्या घराशेजारी घराशेजारी म्हणता येणार नाही, एक आठ किलोमीटरवर आहे ना हे काशी विश्वनाथ मंदिर आहे, तर त्या ह्या ह्या मंदिरात आम्ही गेलेलो होतो. तर इकडे ना संभाजीनगर हे शहर कसं आहे, चारही बाजूने डोंगर आहे आणि मध्यभागी ना ते शहर वसलेलं आहे. आता ज- मध्यभागी कुठेही उभं उभं राहा तुम्ही, नुसतं डोंगरच डोंगर, सगळीकडे नुसते डोंगर डोंगर दिसतील. आणि डोंगरावर उभं राहिलं ना डोंगरांच्या बाजूने नुसते डोंगर डोंगर दिसतील. त्याच्यामुळे पुरे संभाजीनगर नुसतं डोंगराचंच आहे, एक डोंगरच आहे संभाजीनगर. तर इकडे ना आम्ही मंदिरामध्ये पोचलो आणि मंदिरात आहे ना आता गाडी घेतली म्हटलं मंदिरात यायलाच पाहिजे. तर मला केंद्रात जायचं होतं, पण केंद्र आहे ना खूप सिटीतून घुसावं लागलं असतं आणि लांबही खूप पडलं असतं, पण नेता येईल केंद्रात नंतरही कधी नेता येईल. पण आता सध्या भोलेबाबांना दाखवायला आणली गाडी. तर इथे ना एकदम मंदिरात आले ना एक पॉझिटिव्ह वाईब्स राहतात, ज्या आपल्यावरही पडतात आणि आपल्यासोबत जे राहतं त्याच्यावरही पॉझिटिव्ह वाईब पड वाईब्स पडतात. आणि ना मेन म्हणजे आमची गाडी पहिल्यांदा आम्ही गाडी घेतली आणि ती आम्ही ना महादेवांच्या दाराशी आणली ती. तर इथे ना विठ्ठल रखुमाईचं दर्शन वगैरे घेतलं. आम्हाला तिकडच्या विठ्ठल रखुमाईला गर्दी भेटली, पण इकडं एकदम मस्त दर्शन झालं. आणि इथेही वरती विठ्ठल रखुमाई आणि खाली ना महादेवाचं स्थान आहे. तर इकडेही महादेवाची ना काय नशीब आमचं, तर इथे ना मला आरती भेटली. तर चांगलंच नशीब म्हणावा का आरती भेटली. आणि इथं ही पिंड ना इतकी मोठी आहे, असली भारी पिंड आहे.
मस्त आहे पण आहे, भारी आहे. तर इथे ना मी आरती वगैरे घेतली आणि तर आरती वगैरे घेतली आणि आरती ना आता आमचं चांगलंच नशीब म्हणावं, आम्हाला आरती भेटली म्हणून. आणि मंदिर आहे ना असलं भारी ना, भारी मस्त पिंड वगैरे मस्त भारी सगळं. तर इथे ना आरती वगैरे झाली आणि नंतर आम्ही इथनं निघालो. तर इथे ना एक इथे अन्नपूर्णा देवी आहे, तर तिचं ना फक्त तीन म्हणजे कुमारिका राहते ना त्यांनी ना ती आरती करायची राहती. तर त्या कुमारींची आरती इथे चालू होती. आता त्या आरतीलाही बराच टाईम लागत होता, पण तरी काही नाही केलं. आता दिवसभर एवढ्या शोरूममध्ये घातल्या म्हटल्यावर देवालाही थोडाफार वेळ दिलाच पाहिजेत. आणि इकडं ना याला इतकी जाम भूक लागली आणि इतके पेढे खाल्ले ना, इतके पेढे खाल्ले, खूप म्हणजे खूप पेढे खाल्ले. आणि याला ना याने पेढे खाल्ले ना, याला इतके पेढे उभरत्या ना, उभरतं म्हणजे त्याच्या मानेला ना इतके पुळ्या पुळ्या येत्या ना गोडवानी. तर बऱ्यापैकी ना त्याचे पेढे ना मी घरीच बनवते. आणि हेही पेढे ना मी एकादश होती म्हटलं सगळ्यांना उपवास असेल, त्यामुळे हेही पेढे मी घरी खावा आणून आणि घरी तयार केलेले होते हे पेढे. जसे बनीला तुम्ही रेसिपी बघितलीच असेल मिनी ब्लॉगमध्ये, तसेच आहे ना हेही पेढे मी घरीच बनवलेले आहे. त्याच्यामध्ये फक्त साखर आणि वेलची पूड टाकून. तर इथे बसलो आणि इथे ना आता एकादशीचा ना तिथं प्रसाद वाटप चालू होता. एक आजीबाई होती, तिने डायरेक्ट आहे ना अर्धी कॅरी बॅग भरून ती घेऊन गेली. आता प्रसाद येतो, प्रसादासारखंच वागलं पाहिजेत, पण आता लोकांची मेंटॅलिटी आपण बदलू शकत नाही. तर इथे ना बसलो बसलो आणि ह्या बनीचा ना काहीतरी वेगळंच चालू होतं. इकडं भटकंती करणे, याला हा घराच्या बाहेर निघाला ना फक्त भटकंतीच करतो. तर इकडे मंदिरात वगैरे बसलो आणि ना बनीच्या डाडांना नारळ फोडायला गेले होते. आता नारळ फोडायला गेले तर दहा मिनटं झाले तरी बनीच्या डाडा काही येईना, तोपर्यंत आम्ही बसलोच. आणि अवतार इतका खराब झालेला. आणि सकाळी ना मी एक येताना मोठी लॉंग मंगळसूत्र घालून आलेली आणि ती पोतच डायरेक्ट गळ्यातून गायब झाली. कुठं पडली काय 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 काहीच माहिती नाही. आता पुढचं स्टार्टिंगपासून व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला दिसेल. आणि नंतर ती आपोआप गायब झाली, गाडीत पडली पण गाडीत काही सापडलीच नाही. तर इथं इथे प्रसाद वगैरे घेतला आणि इथून आम्ही आता घरी निघालो. आणि घरी आ आणि इथे ना घरी आल्यानंतर गा आता माझ्या घरची पहिलीच लक्ष्मी, आता हिचं औक्षण औक्षण तर केलंच पाहिजे. तर तिचं इथं औक्षण केलं आणि जे पेढे जे उरलेले होते ना ते सगळे ना आता सगळं पूर्ण बिल्डिंगमध्ये.